रामकृष्ण हरी. अमित भांगरे, संचालक, अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रीय युवक काँग्रेस. माझ्या एकदऱ्याच्या परिसरातले भांगरे परिवार, सरपंच कोकणवाडी असो, पाडोशी असे सर्व ग्रामस्थ मंडळी साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिले, त्यांचा मी आभार मानतो. मला भांगरे परिवाराबद्दल आपल्या गावापासूनच शेंडे या गावामध्ये भांगरे गेले. आज 45 वर्ष आपण संघर्ष करतोय, परंतु आपण इकडे तिकडे तुझं आहे तुझं पाची, पण जागा चुकलाची. खरं म्हणजे जाती अभिमान राहिलेला नाही, भावकी अभिमान राहिलेला नाही. जिकडे पैसा मिळेल तिकडे होईल. पण मित्रांनो, कोण कसं करते, आज ज्या टायमाला यशवंत भांगऱ्यांनी आपल्या पिचड साहेबांना जवळ केलं, पण ज्या वेळेला निवडून दिलं परत त्यांनी ढुकून पाहिलं. कालच्या जो आपल्या जिल्हा परिषदला यशो आपला अशोकराव भांगऱ्यांनी लहामटे साहेबांना राजूर मतदारसंघामध्ये मदत केली, परत आमदारकीला मदत केली, परंतु ते विसरले. परंतु अमित भांगरेंनी ती चूक करू नये, कोणाची हे करू नये, स्वतंत्र लढून आणि माझ्या एकदऱ्या गावाची आणि माझ्या तालुक्याची आणि माझा भांगरे हा आमदार झालाच पाहिजे यांनी सर्वांनी टाळी वाजवावी आणि आगे बढो, हम तुम्हारे साथ आहे. मला माहिती आहे, मी ज्या वेळेला आमच्या संत निवृत्तीनाथ ट्रस्टच्या आम्ही त्र्यंबकेश्वर इथे लहामटे साहेब आमदार म्हणून आले, तर आमच्या कुंडलीभाऊ सागचे, तर कुंडलीभाऊ बोलले, साहेब आम्हाला संस्थेला काही योगदान द्या. तर लहामटे साहेब काय बोलले, अजून आमचे कुंडलीभाऊ सागचे, तर ते बोलले मला चोऱ्या कराव्या लागतील, मग आता तुम्ही का काही गवत काढतात का, कुठल्या गोष्टी करतात. मित्रांनो, ही वेळ काल तुम्ही घालू नका. कालच मी सप्त्याला इथं वाडीला होतो, तर लहामटे साहेब बोलले मी असं देतो तसं देतो. हे भूलथापा जनतेला करतात. मित्रांनो, घाबरू नका, भिवू नका. तरुण पिढ्याच्या हातात साहेबांनी काम घेतलेलं आहे. मला एवढंच सांगायचे, जास्त वेळ घेत नाही. माझी शुभेच्छा देतो साहेबांना आणि पुढची वाटचाल. जोपर्यंत आज साहेब आमदार होत नाही तोपर्यंत आम्ही वाढदिवस इथेच साजरा करणार, ही आमची विठ्ठल भांगरे आणि सुनील भांगरेंची ग्वाही आहे. एकदा आमदार झाले का आमचं कार्य संपलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल AFC घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, AFC special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.